महाराष्ट्राच्या जनतेने माननीय देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वावर विश्वास केला विधानसभेत तीन कोटी अठरा लाख मत विधानसभेतील तीन कोटी अठरा लाख मत घेऊन राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस सरकार महायुतीचं सरकार आलं आणि आता मला विश्वास आहे की जसं शंभरही पार बिनविरोध भारतीय जनता पक्षाने केली आहे त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये जेव्हा निवडणुकीचे निकाल लागतील तेव्हा आमची महायुती एक्कावन टक्के मतं घेऊन दोन तित्याऊस बहुमताने महाराष्ट्रामध्ये विजयी होईल या राज्यातले सर्व नगराध्यक्ष सर्व नगरपालिकेचे मेंबर दोन तित्याऊस बहुमत घेऊन महाराष्ट्रामध्ये विजयी होतील आणि काँग्रेस पार्टी भुईसपाट झाल्याशिवाय राहणार नाही आरोप केला आहे की जे काही आले आहे त्याच्यामध्ये जेव्हा काँग्रेस हरतो जेव्हा काँग्रेस पार्टीचा का पराभव होतो त्यांना दडपशाही दिसतं आणि जेव्हा काँग्रेस पार्टी पार्टी जिंकतं तेव्हा त्यांना विजय वाटतो या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये कधीही दडपशाहीचं राजकारण चाललं नाही ज्यांनी ज्यांनी दडपशाही केली ते घरी गेले त्यामुळं दडपशाहीने नाही देवेंद्र फडणवीसचं सरकार मोदीचं सरकार डबल इंजिन सरकारवर लोकांचा विश्वास आहे या राज्याचा विकास कोण करू शकतं तर डबल इंजिन सरकार करू शकतं आणि म्हणून डबल इंजिनला तिसरं इंजिन लावण्याचं काम लोकांनी केलेलं आहे प्रभाग क्रमांक पाच मध्ये मतदारांनी आपल्या घरासमोरच घरासमोर लावला की कि उमेदवारांनी मत मागायला येऊ नये आपल्या सत्ताधारांचा आक्रोश दाखवला काय भाजपा आणि आपलं स्थानिक नेतृत्व हा दुरावतोय मतदारांकडून नाही समजा एखादं काम राहून गेलं असेल ज्या कारणाने त्यांनी बहिष्कार केला असेल किंवा मतदानासाठी नाही म्हटलं असेल आम्ही त्यांच्याकडे जाऊ त्यांचा प्रश्न सरकार सोडू शकतं कुठलाही प्रश्न असा नाही की तो सुटू शकत नाही त्यामुळे त्यांचं निराकरण करणे आमची जबाबदारी आहे आम्ही जाऊ आमचे आमदार जातील त्यांचं निराकरण करू मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांच्यामध्ये पटत नाही आहे किंवा अनेक आरोप प्रत्यारोप होतात काय म्हणून सर्व वाजता आम्ही बसलो होतो देवेंद्रजी होते मी होतो त्या ठिकाणी एकनाथजी होते मंगळवारी जवळपास अडीच तास आम्ही बसलो आणि त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कमिटीच्या माध्यमातून काय काय प्रकल्प राज्यात केले पाहिजे मंगळवारी एकनाथजी मी देवेंद्रजी जवळपास दो दीड दोन तास आम्ही एकत्र बसलो तुम्ही या ठिकाणी काहीतरी थोडा संभ्रम निर्मा निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे एकनाथजी देवेंद्रजी अजितदाचं सरकार एक संघप्रणे महाराष्ट्राच्या विकासाकरता काम करत आहे प्रचंड महायुती मजबूत आहे छोट्या मोठ्या लोकल लेवलच्या निवडणुकीमध्ये काही इकडं तिकडं काही कार्यकर्ते इकडं गेले काही तिकडे गेले आहेत त्यामुळं थोडंसं खाली झुसफूस आहे आमचेही कार्यकर्ते काहीतरी धनुष्यमान गेले काही धनुष्यमानचे भाजपमध्ये राष्ट्रवादीकडे गेले त्यामुळे खालच्या निवडणुकीत दहा वर्षांच्या निवडणुका होत असल्यामुळं काही थोडे कार्यकर्त्यांना असं वाटतं मला लढाच माझा चान्स कधी चान्स शोधला त्यांनी चार पार्ट्या मैदानामध्ये आहे हो त्यामुळे त्यांनी जिथे इथे त्यांना जागा भेटली तिकडे गेले पण यांनी काही महायुतीला फरक पडणार नाही आमच्या महायुतीमध्ये निर्णय झालेला आहे आम्ही जरी शिवसेना विरुद्ध किंवा राष्ट्रवादी विरुद्ध लढलो तरी आमचे कुठलेही नेते मतभेद आणि मनभेद होऊन देणार नाही यांची काळजी आम्ही घेणार अजित पवारांनी पुन्हा एकदा मत तुमच्या हातात निधी माझ्या हातात बरोबर आहे ते फायनान्स मिनिस्टर आहे शेवटी मुख्यमंत्री अजितदादा एकनाथ शिंदे तिघाही म्हणून राज्याच्या फायनान्सचा निर्णय करतात शेवटी कुठल्याही फायनान्स डिपार्टमेंटला जेव्हा सही होतं तेव्हा तिघाही म्हणून सही करण्याशिवाय कुठलाही फायनान्स होत नाही फायनान्स डिपार्टमेंट जरी अजितदादाकडे असलं तरी आम्ही सर्व म्हणून कुठल्या कुठल्या विभागाला किती निधी द्यायचा हा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि अजितदादा घेतात त्यामुळे सर्व फायनान्स हे तिघाचे संमतीन चालतं आपल्या पक्षाचा महिला उमेदवार कर्मचारी पती हा प्रचार करताना आढळून आलेला आहे भाजपा सरकारी यंत्रणेचा दुरुपयोग करतोय असा आरोप काँग्रेसने केला आपलं काय म्हणतो काँग्रेस पार्टी आता थोडी धोक्यानी खराब झाली आहे त्याच्या विचारांनी खराब झाली असं आहे की आता पती आहे पती घरात राहणार नाही त्यांची पत्नी उमेदवार झाली आहे त्याचा काय विचार चूक आहे तेवटी प्रत्येकाला स्वतंत्र आहे लोकशाहीमध्ये पत्नी उभी झाली असेल पत्नी बाजूला उभा असेल आता काही पती पत्नी सोडून देतील त्यामुळे हे जे आरोप करणारे लोक आहेत ना यांनी समजलं पाहिजे आपली हिंदू संस्कृती काय आपल्या कुटुंब व्यवस्था काय आहे कुटुंब व्यवस्थेमध्ये पत्नी उभी आहे बाजूला जर पती उभा असेल त्याचा का दोष आहे आणि त्यामुळं अशा प्रकारचे आरोप चुकीचे आहे आमचे उमेदवारावर काही आरोप केले तरी काँग्रेस पार्टी आता गडचिरोलीमध्ये हद्दपार होणार आहे आणि आमची भाजपा ही सत्तावीस सहित नगराध्यक्ष एकावन्न टक्के मदत निवडून जाणार